नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती ही वेळोवेळी शेअर केली जाते. विशेषतः मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंगच्या प्रवेश प्र प्रक्रियेबद्दल हे आपलं मार्गदर्शन असतं. त्यामुळे जर पहिल्यांदा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया आपण मुख्य विषयाकडे. अ, आज आपण ऑलरेडी एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये एक्झिस्टिंग एका कॉलेजच्या सीट्स वाढलेल्या आहेत, त्याबद्दलची परिपूर्ण माहिती ऑलरेडी आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि आता या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय आनंदाची बातमी तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे, तर ती आपण व्यवस्थित समजून घ्या आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यातून तुम्हाला खूप चांगली माहिती मिळणार आहे. व्हिडिओ असणार आहे महाराष्ट्रामध्ये नव्यानं येऊ घातलेल्या बी एम एस कॉलेजच्या संदर्भाने. अ, आपल्याकडे एक अतिशय महत्त्वाची माहिती उपलब्ध झालेली आहे, जी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या लोकेशनला नव्यानं बरेचसे बी एम एस कॉलेजेस येत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये बी एम एसला ॲडमिशन घेण्याचं जे स्वप्न आहे ते अनेक मुलांचं पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे काय कॉलेजेस आहेत, त्याचं लोकेशन आहे, किती कॅपॅसिटी असणार आहे, परिपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले ही जी लिस्ट असणार आहे ही आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर एन सी आय एस एमच्या ऑफिशियल पोर्टलवर पाहायला मिळेल, परंतु माझ्या हातात उपलब्ध आहे, त्यामुळं आपण हा या व्हिडिओच्या माध्यमातून ती सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रामध्ये नव्यानं येऊ घातलेले जर कॉलेजेस किती आहे असं जर आपण सध्याच्या स्थितीमध्ये विचारलं तर याची संख्या तब्बल अकरा आहे. शुभ आकडा आहे. अकरा नवीन कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सुरू होत आहेत, ज्याचं लेटर ऑफ परमिशन हे मिळालेलं आहे आणि येणाऱ्या दुसऱ्या बी एम एसच्या राऊंडमध्ये, सेकंड राऊंडमध्ये हे कॉलेजेस आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे अगदी दोनशे ऐंशी वगैरेपर्यंत असणारे मुलं थोडेसे धोक्यामध्ये आले होते, त्यांना मात्र थोडीशी आता आशा त्या माध्यमातून निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळेल. कोणते ते कॉलेजेस, आपण सुरुवात करूया. शोभा बाबर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटल, सांगली, महाराष्ट्र. या ठिकाणी जे आहे साठच्या इंटेक कॅपॅसिटीचं जे कॉलेज आहे ते आता आपल्याला या पुढच्या राऊंडमध्ये उपलब्ध होईल. लवकरच महाराष्ट्र शासनाच्या वतीने याचं जी आर काढून याचा कॉलेज कोडसुद्धा C E T sale publish करेल. तर हे साठच्या इंटेकचं कॉलेज असेल. त्यानंतर दुसरं जे कॉलेज असणार आहे ते अंत्योदया Institute of Ayurveda Medical Science and Research, Nagpur.
हे सुद्धा साठच्या इंटेकचं कॅपॅसिटीचं कॉलेज असेल. नागपूर रिजनमध्ये हे नवीन कॉलेज जे आहे ते त्या ठिकाणी सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. सगळे कागद आहेत ऑफिशियल, काही काळजी करू नका. त्यानंतर पुढचं जे कॉलेज असणार आहे ते म्हणजे श्री समर्थ आयुर्वेद medical college and hospital, Ridhora ताल डिस्ट अकोला, महाराष्ट्र. म्हणजे अकोलामध्ये रिधोरा या ठिकाणी हे नवीन कॉलेज ओपन होते आणि याची कॅपॅसिटी असणार आहे हंड्रेड हंड्रेड कॅपॅसिटीचे जे कॉलेज आहे ते त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. त्यानंतर जे पुढचं कॉलेज आहे ते doctor Praful Patil Ayurvedic college and research centre, Parbhani, जिथं ऑलरेडी धन्वंतरी डेंटल कॉलेज आहे त्याच कॅम्पसमध्ये हे कॉलेज जे ते आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी सुद्धा शंभरची कॅपॅसिटी आहे, म्हणजे पंच्याऐंशी जागा स्टेट कोट्यात उपलब्ध असतील आणि पंधरा टक्के जागा या मॅनेजमेंटमध्ये असतील. पंच्याऐंशी टक्केमधल्या पंधरा टक्के सीट्स ह्या ऑल इंडिया प्रायव्हेट कोट्याच्या सेकंड राऊंडला सुद्धा ए आय क्यूमध्ये उपलब्ध असू शकतील असं आपण गृहीत धरूया. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते नगर जिल्ह्यामध्ये सुरू होतं आहे, अहिल्यानगरमध्ये doctor Vikhe Patil memorial Ayurvedic hospital and research centre, Chandrapur. Chandrapur हे लोकेशन चंद्रपूर जिल्हा नाही तर चंद्रपूर लोणी बुद्रुक या ठिकाणी हे कॉलेज असणार आहे आणि या ठिकाणी सुद्धा हंड्रेडच्या इंटेक कॅपॅसिटीचं हे कॉलेज असणार आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते असणार आहे पी जी मेडिकल कॉलेज, संतभूमी, नागझरी, चौपाळे, तालुका जिल्हा नंदुरबार या ठिकाणी हे कॉलेज असणार आहे आणि या ठिकाणी सुद्धा हंड्रेडची इंटेक कॅपॅसिटी असणार आहे. सो अतिशय खूप चांगल्या प्रमाणामध्ये या सीट्स वाढताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटी मी कंपाईल करून नेमक्या किती सीट्स वाढतात हे तुम्हाला सांगणारच आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे तक्षशिला आयुर्वेद हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर, खेरडा, कारंजा लाड, डिस्ट वाशिम या ठिकाणी हे नवीन कॉलेज इस्टॅब्लिश होतं आहे आणि मोस्ट प्रॉब्ली सेकंड राऊंडमध्ये ते उपलब्ध असेल. या ठिकाणी सुद्धा साठची कॅपॅसिटी असणार आहे. त्यानंतर पुढचं college Samarth Ayurveda college and hospi Samarth Ayurveda college hospital and research centre at Bangarwadi, post Belhe, taluka Junnar, म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये हे कॉलेज जे येतं येताना आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी सुद्धा साठची कॅपॅसिटी असणार आहे. आणि त्यानंतर शेवटचे तीन कॉलेज, त्यामध्ये शिवप्रिया आयुर्वेदिक कॉलेज अँड हॉस्पिटल, केटा केटापार, तालुका कमळेश्वर, डिस्ट नागपूर, नागपूर रिजनमधलं हे कॉलेज असेल आणि या ठिकाणी सुद्धा साठची कॅपॅसिटी त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कॉलेज ते नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये doctor N J Paulbuddhe N J Paulbuddhe Ayurvedic college and hospital, अहिल्यानगर, महाराष्ट्र या ठिकाणी हंड्रेडच्या कॅपॅसिटीचं कॉलेज, मोठं कॉलेज जे आहे ते त्या ठिकाणी सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि अकरावं जे कॉलेज आहे ते म्हणजे C S Ayurvedic Medical College and Hospital, Industrial Area, Devrai, Gondia, Maharashtra. म्हणजे गोंदिया डिस्ट्रिक्टमध्ये हे येणारं कॉलेज असणार आहे. इथे साठचे इंटेक असणार आहे. आता हे जे काय एकूण कॉलेजेस आहेत ते याची कॅप म्हणजे टोटल नंबर ऑफ कॉलेजेस हे आहेत अकरा आणि याची कॅपॅसिटी असणार आहे आठशे साठ. म्हणजे असं गृहीत धरूया, या आठशे साठपैकी पंधरा टक्के मॅनेजमेंट कोटा जरी गेला इंटू फिफ्टीन पर्सेंट तर एकशे एकोणतीस जागा वजा होतील. प्लस एकशे एकोणतीस या ऑल इंडियात जरी गेल्या दुसऱ्या राऊंडमध्ये तरी एकशे एकोणतीस प्लस एकशे एकोणतीस दोनशे अठ्ठावन्न जागा जरी वजा केल्या आपण तर जवळजवळ सहाशे दोन सीट्स ह्या महाराष्ट्रातील मुलांसाठी मेरिटवर उपलब्ध असतील आणि त्या ठिकाणी सगळे कॅटेगरी बेनिफिटसुद्धा लागू असतील. सो महाराष्ट्रातील मुलांच्या दृष्टीनं एक अतिशय आनंदाची गोष्ट तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नव्यानं अकरा बी एम एस कॉलेजेस सुरू होत आहेत, ज्याचं लेटर ऑफ परमिशन ऑफिशियली मिळालेलं आहे. आणि हे जी नोटीस आहे, आज आपली ऑलरेडी तेरा सप्टेंबरला आपण हा व्हिडिओ पोस्ट करतोय, परंतु ही जी सूचना आहे ही एन सी आय एस एमच्या ऑफिशियल पोर्टलवर बारा नऊ म्हणजे काल उपलब्ध झालेली आहे आणि आजच आपण त्याचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेला आहे. सो एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.